नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला घवघवीत यश मिळालंय. यात मावळ विधानसभेची विशेष चर्चा झाली आहे. सर्व पक्ष विरोधात असूनही अजितदादा पवार यांचे शिलेदार असलेले सुनील शेळके यांनी लाखांच्या मताधिक्यानं ही निवडणूक जिंकली. आता राज्यात काही दिवसात सरकार स्थापन होईल. त्यात मुख्यमंत्री पदासाठी प्रत्येक पक्षातून ताकद लावली जाते. त्यात मावळच्या तरुणांनी अजितदादा पवार मुख्यमंत्री व्हावेत यासाठी आठशे फूट उंचीच्या नागफणी कठड्यावरून तीस फुटांचा बॅनर झळकवलाय. सरकार जाहीर झालं नाही तर राष्ट्रपती राजवट लागू होणार होती. कुठे गेली आता ती राष्ट्रपती राजवट? प्रत्येक नियम, कायदा, कलम, संविधान धाब्यावरच बसवण्याचं ठरवलं असेल तर त्यावर बोलून काही फायदा होणार नाही. त्यापेक्षा कधी त्यांना शपथविधी करायचा त्यांनी करावा, त्यांना लखलाभ होऊ देत. एवढे पाशवी बहुमत त्यांना मिळून सुद्धा ते धक्क्यातून सावरले नाहीयेत. आम्हाला सुद्धा एवढं पाशवी बहुमत कसं मिळतं हे त्यांना समजू शकलेलं नाहीये. याचाच त्यांना धक्का बसलाय. अद्याप त्या शॉकमधून ते बाहेर पडलेले नाहीयेत. त्यामुळे मुख्यमंत्री पदाची शपथ घेत नाहीयेत. कोण आजारी पडतोय, कोण घोषणा करत नाही, त्यामुळे महायुतीला धक्का बसलाय असा टोला भास्कर जाधव यांनी लगावलाय.
मी जरी गटनेता आत्ता झालो असलो तरी मी ह्या राजकीय मैदानावर खेळणारा बराच जुना खेळाडू आहे. मी मगाशी गमतीनं सांगितलं की मी सातवी राज्यस्तरीय स्पर्धा जिंकली, याचा अर्थ राज्याच्या विधिमंडळामध्ये मी सातव्यांदा गेलो. एक जिल्हा स्तरीय स्पर्धा जिंकली म्हणजे मी एकदा जिल्हा परिषदेला निवडून गेलो. त्यामुळं गटनेता ही एक नवीन जबाबदारी जरी असली तरी माझी ओळख ही लोकांच्या दृष्टीनं भास्कर शेठच ही आहे. आमदार वगैरे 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 हे लांबचा विषय आहे. त्यामुळं एक नवीन जबाबदारी ठीक आहे, परंतु मी जुन्या ओळखीनंच लोकांसमोर आहे. मी खरं सांगू का, मी या विषयावर बिलकुल भाष्य करायचं नाही असं ठरवलेलं आहे. आता त्यांना एवढं पाशवी बहु बहुमत मिळाले, त्यामुळं ते मुख्यमंत्री त्यांचा बनवणारच आहेत. तो आज बनवतील काय, उद्या बनवतील काय, परवा बनवतील काय, त्याची आपण फार काळजी करण्याची गरज नाही. याचं कारण असं, अशा पद्धतीनं चर्चा होती की महाविकास आघाडीचं सरकार हे नक्की महाराष्ट्रामध्ये सत्तेवर येईल आणि सव्वीस तारखेच्या अगोदर जर राज्याचा मुख्यमंत्री या ठिकाणी जर जाहीर झाला नाही, नवीन सरकार स्थापन झालं नाही तर राज्य राष्ट्रपती राजवट लागू होईल, हे सांगितलं जात होतं. कुठे गेली आता राष्ट्रपती राजवट? आणि म्हणून प्रत्येक नियम, प्रत्येक प्रथा, प्रत्येक परंपरा, कायदा, कानून, संविधान हे धाब्यावरच बसवायचं ठरवलेलं असेल तर त्याच्यावर आता पुन्हा पुन्हा बोलून काही फायदा होणार नाहीये. त्यापेक्षा कधी त्यांना शपथविधी करायचा तोपर्यंत करावा त्यांनी किंवा नाही करावा, हा त्यांचा त्यांना लखलाफ हो.
लोकसंख्येचा फुगवटा होऊ द्या, आपल्याकडे खूप नोकरी आहे, उत्पादन आणि साधन देखील आहे. आपण प्रत्येकाचं पोट भरू शकतो, इतका भारत आपला श्रीमंत आहे. त्यामुळे पॉप्युलेशन एक्सप्लोजन म्हणतात आणि महाराष्ट्रातल्या दृष्टिकोनातून ते महत्वाचं नाही. भारत प्रचंड श्रीमंत आहे आणि आपल्या देशात गरिबी नाहीच, तीन काय चार पोरं देखील काढतील, अशी टीका जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे.
चांगल्या लोकसंख्येचा फुगवटा होऊ द्या. खूप नोकऱ्या आहेत आपल्याकडे, खूप उत्पादन आहेत, खूप साधनं आहेत. आपण प्रत्येकाचं पोट भरू शकतो इतका भारत श्रीमंत आहे. त्यामुळे पॉप्युलेशन एक्सप्लोजन ज्याला म्हणतात, भारताच्या दृष्टीने काय महत्त्वाचं नाही आहे. कारण का आपल्याकडे प्रचंड श्रीमंती आहे, प्रचंड अन्नधान्य आहे, प्रचंड नोकऱ्या आहेत, प्रचंड म्हणजे गरिबी नाहीच आपल्याकडे आता. त्यामुळे आपल्याकडे तीन काय चार पोरं पण काढा, पोरं काढायला कुठे अक्कल लागते.
महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या खंडोबा देवाच्या वर्षाकाठी आठ यात्रा भरतात. या यात्रेमध्ये चंपाषष्ठी उत्सवाला धार्मिक महत्व आहे. पौराणिक काळात भगवान शंकरानं मार्तंड भैरवांचा अवतार घेऊन असुरांशी युद्ध करून विजय मिळवला आणि खंडोबाचा अवतार घेतला. या विजयाचे प्रतीक म्हणून मार्गशीर्ष प्रतिपदेपासून सहा दिवस जेजुरी गडावर चंपाषष्ठी उत्सव साजरा केला जातो.
जेजुरीमध्ये दसरा असेल, चैत्र पौर्णिमा असेल, माघ पौर्णिमा असेल, पौष पौर्णिमा असेल, तेलहंडा असेल आणि दिवाळी असेल, असे वेगवेगळे सण साजरे केले जातात. परंतु त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा म्हणजे चंपाषष्ठी हा उत्सव आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या प्रतिपदेला आज देवाने मणिमल्ल्याचा उत्पात वाढल्यानंतर ऋषी महर्षी यांनी शंकराचार्याकडे याचना केली, भगवान शंकराचार्याकडे, आणि सांगितले की आम्हाला मणिमल्य त्रास देत आहे. त्यावेळेस भगवान शंकराने आपल्या जटा आपसा आपटल्या व त्यातून एक महामारी उत्पन्न झाली, तीच घृतमारी. त्याच्यावर तुपाचा मारा केला, म्हणजे घृताचा मारा केला व ती सर्व देवांना दिसायला लागली. त्याच्यानंतर त्या महामारीने सहा दिवस, त्या घृतमारीने सहा दिवस युद्ध केले व सहाव्या दिवशी ज्यावेळेस तिने पराजय झाला मणिमल्ल्याकडनं, त्यावेळेस भगवान शंकराने मार्तंड भैरवाचा अवतार घेतला, सदानंदाचा अवतार घेतला व त्याचप्रमाणे अवतार धारण केल्यानंतर सर्व देवांनी चाफ्याच्या फुलांचा वर्षाव खंडेरायावर केला, म्हणून या दिवसाला चंपाषष्ठी असेही म्हणतात. व चाफ्याला विशेष महत्व आहे, दवण्याला विशेष महत्व आहे, भंडाऱ्याला विशेष महत्व प्राप्त झालं व त्या दिवशी भगवान शंकराने मणिमल्ल्यावर विजय प्राप्त केला.
विवेक फिल्म्स मयसभा करमणूक मंडळीकृत परेश मोकाशी दिग्दर्शित लिखित आणि मधुगंधा कुलकर्णी व दिलीप शितोळे निर्मित मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी नवीन वर्षात धमाल करणार आहे. या चित्रपटाचा टीजर नुकताच रिलीज झाला. एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हा चित्रपट प्रदर्शित होतोय. नवीन वर्षाची सुरुवात धमाल विनोदानं होणार आहे आणि याची खूणगाठ या टीजरमुळे पक्की झाली आहे. पुण्यातील पत्रकार भवनात सोमवारी चित्रपटाचे निर्माते, दिग्दर्शक आणि कलाकारांनी चित्रपटाविषयी संवाद साधत मनमुराद गप्पा मारल्या.
यावेळी प्रसिद्ध अभिनेते प्रशांत दामले, वैभव मांगले, आनंद इंगळे, सुनील अभ्यंकर, अद्वैत दातकर, मनमीत पेम, अभिनेत्री रितिका श्रोत्री हे आदी उपस्थित होते. पैसे भरून मतांच्या पडताळणीची मागणी केली तरी व्हीव्हीपॅट मतांची मोजणी होणार नसेल तर लोकशाही नव्हे हुकुमशाही आहे. निवडणूक आयोगानं जाहीर करून टाकावं की देशात राज्यात लोकशाही नव्हे तर हुकुमशाही आहे. जर शासकीय शुल्क भरून होणार नसेल तर हे धक्कादायक आहे. निवडणूक आयोगानं आमची फेर मतमोजणीची मागणी मान्य केली पाहिजे. आम्ही निवडणूक आयोगाच्या प्रोसेसप्रमाणे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, त्यामुळे निवडणूक आयोगानं आमची मागणी मान्य करायला हरकत नाहीये, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांनी दिली आहे.
कोर्टाच्या अखत्यारीतला विषय आहे असं माझा ऐकण्यात आलेलं आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. जर असं काही असेल तर मग त्यांनी सगळ्यांकडून पैसे जमा करून प्रोसेस करणं ह्याचा जो काही दिखावा केलाय तो संशयास्पदच असणार आहे. मला असं वाटतं की तुम्ही प्रोसेसला सुरुवात केली, तुम्ही लोकांना आवाहन केलं की कुणाला जर त्याच्यावर शंका असेल, evm पॅडवरती शंका असेल तर तुम्ही रिकाउंटिंग करून घेऊ शकता. त्यांच्या आव्हानानंतरच ह्या सगळ्या प्रोसेस करण्यात आलेल्या आहेत, त्याच्यामुळे कुठलीही वेळ न घालवता त्यांनी रिकाउंटिंग हे करून घेणं अपेक्षित आहे. त्यांना मला कायम असं वाटतंय की या सगळ्या प्रकारामध्ये evm वरती जो आक्षेप घेतला जातोय तो कुठेतरी खरा आहे का असं यातनं वाटतंय, कारण जी प्रोसेस दिलेली आहे त्या प्रोसेसनेच आम्ही सगळे उमेदवार गेलोय, आम्ही पैसे भरलेले आहेत, आम्ही त्या ठराविक बूथची रिकाउंटिंग व्हावीचा अर्ज केलेला आहे. जर त्यांना त्यावेळेस करायचं नव्हतं तर त्यांनी हे पैसे घेणं किंवा ह्या प्रोसेसमध्येही न पडता डायरेक्टली आम्हाला सांगून द्यायचं होतं की आम्ही हुकुमशाही पद्धतीने हे राज्य चालवणार आहोत, इथे उमेदवारांना न्याय मागण्याचा देखील अधिकार नाही, हे त्यांनी आधी सांगितलं असतं. तसंही आम्ही बघतोच आहे की हे हुकुमशाहीकडे आपलं राज्य चाललेलं आहे, कुणालाही कुठेही दाद मागायला जागा ठेवलेली नाहीये. ती हुकुमशाही फक्त त्यांनी जाहीररित्या एक्सेप्ट करावी आणि आम्हा सगळ्या उमेदवारांनाही सांगून द्यावं की आम्ही हुकुमशाहीने राज्य करणार आहोत, यापुढे तुम्हाला न्याय मागायचा किंवा कुणालाही दाद मागायचा अधिकार नाही.